नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
श्रीकांत रिठ्ठे.
आपल्या बैलाचं नाव काय?
कन्हैया.
बरं, आज कोणत्या नावाने बैल धावणार आहे?
आज कन्हैया आणि 'छावा'.
बर, गाडीचं नाव काय इथं? रजिस्टर केलेलं नाव काय?
एंट्री केलेल्यावर डॉक्टर श्रीकांत रिठ्ठे यांचा कन्हैया आणि बाबासाहेब टिक्कल यांचा 'छावा'.
बर, काय सांग आपल्या बैलाबद्दल?
बैलांनी आतापर्यंत 8-9 फायनल घेतलेले हो आजच्या मैदानात.
स्वभावाला कसा आहे?
हा.
स्वभाव?
स्वभावाला शांत आहे.
दाताला कसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. बर, मैदानामध्ये कसा असतो का?
मैदानामध्ये
मैदानामध्ये कसं पळतो म्हणलं?
बैल शिस्तीमध्ये पळतो, डावीनी.
दोन्ही बाजूने? डाव्या साईडने.
हो.
दुसरं कोणतं बैल आहे सोबत त्याच्या?
उजिना 'छावा' आहे.
पाठीमागाचा.
पाठीमागे.
काय सांग आपलं 'छावा' बैलाबद्दल?
'छावा' नगर जिल्ह्याची शान, किती पब्लिकचं भिताड म्हणून नगर जिल्ह्यात ओळखला जातो 'छावा'.
डावाला कसं आहे? दाताला?
दाताला आता सहा दाते.
बर, पळायला कसं आहे हा?
आमच्या तिकडे टॉप पळतो.
तुमच्या भागामध्ये टॉप आहे?
हो.
कोणतं गाव आपलं?
अहमदनगर जिल्हा,
अहिल्यानगर.
नेवासा तालुका.
नेवासा. बैल स्वभावाला कसा आहे?
स्वभावाला शांत आहे.
शांत स्वभावाचा आहे. आज गाडी ड्रायव्हर कोण आहेत?
मनोज भाऊ जांजाळे.
तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहेत?
हो. आम्हाला गट पास बी झाला तरी आम्ही समाधानी, कारण की एवढं मोठ्या मैदानात गट पास करणं बी सोपं नाही.
गटपास झालं तर खूप आहे तुमच्यासाठी.
हो.
आतापर्यंत बैल कुठे कुठे गुलाल घेतलेला आहे?
बैलाला आमच्या तिकडं.
आमदार केसरी, हा, अहिल्यानगर.
तुमच्या भागामध्ये आमदार केसरी झालेला आहे.
हो.
आजचं मैदान काय का कसं सांगू शकता? काय मैदान मध्ये आजचं विशेष नियोजन कसं आहे आजचं मैदानाचं?
छान नियोजन चांगलं आहे, मस्त आहे.